श्री नवनाथ कथासार अध्याय 11 जालिंदरनाथाची कथा. या अध्यायाचे नित्य पठण केले असता अग्नीचा त्रास होत नाही. ज्याच्या घरात पूर्वीचे काही दोष असतील तर ते जाऊन सुखाने संपत्तीचा उपभोग घेता येतो. अध्यायाला सुरुवात होते. गहिनीस गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास बरोबर घेऊन मच्छिंद्रनाथ निघाला. तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमात शिवालयात गेला. तेथे जयजयकार करून दोघांनी शंकराला नमस्कार केला आणि मच्छिंद्राने त्याची स्तुती करण्यास सुरुवात केली. ही स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाला व प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले. मच्छिंद्राला प्रेमभराने आलिंगन देऊन सन्मानाने जवळ बसवले. शिवाने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवला व तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले. नंतर तो मच्छिंद्रास म्हणाला, हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक ठरेल. कनकगिरीवर तू तप करून सर्व दैवते साध्य करून घेतली. श्रीराम, नृसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे सर्व देवांसह भैरवांना बोलाविलेस. तेव्हापासून माझी व या गोरक्षनाथाची ओळख आहे. तू त्यांच्याकडून विद्याभ्यास करून घेतला आहेस खरा, पण याने तप केले नाही, ते केले पाहिजे. यासाठी माझ्या आश्रमात त्याला तू तपासाठी बसव, मग ह्याची विद्या अस्त्रे सर्व फलद्रूप होतील. मच्छिंद्राने शिवाचा उपदेश मान्य केला आणि गोरक्षनाथास उत्तम मुहूर्तावर त्याने तपश्चर्येस बसवले. तो लोखंडाच्या काट्यावर डाव्या पायाचा अंगठा ठेवून उभा राहिला. तो सूर्याकडे दृष्टी ठेवून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागला. यावर मच्छिंद्रनाथ आपली पुन्हा 12 वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तो पुढे तीर्थयात्रेस निघाला. पण आदिनाथ गोरक्षनाथाचे रक्षण करीत होता. काशी, अवंतिका, गया, प्रयाग इत्यादी तीर्थे हिंडून शेवटी तो सेतुबंध रामेश्वरास गेला. तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्र स्नानाला गेला असता वाटेत मारुती भेटला. मारुतीने त्याला नमस्कार केला. त्यावेळी मारुतीला पाहून त्याला फार आनंद झाला. मारुतीने त्याला प्रेमाने आलिंगन देऊन जवळ बसवले. मग मारुती म्हणाला, आज 24 वर्षांनी तुझी भेट झाली. आळशावर गंगा लोटली, त्यामुळे खूप आनंद झाला. मग मारुतीने नाथाचे आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले. मारुती मच्छिंद्राला म्हणाला, श्री राज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस आणि असे असतानाही तू अजूनपर्यंत तिकडे गेला नाहीस, तर कृपा करून तिकडे जाऊन मैनाकिनीची इच्छा पूर्ण कर, म्हणजे मी तिच्या वचनातून मुक्त होईल. मच्छिंद्रनाथ तेथे येऊन तुझे मनोरथ पुरवील असे मी तिला वचन दिले आहे, ते तू पूर्ण केले पाहिजे. तूही मला मागे तसे वचन दिले आहेस, ते पाळून मला मुक्त करण्याची आता संधी आली आहे. मारुतीचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ ठीक आहे असे म्हणला व 3 रात्री तेथे मुक्काम करून ते दोघेही बंगालमधून श्रीराज्याकडे जाण्यास निघाले. थोड्याच दिवसात तीर्थे उरकत उरकत ते श्रीराज्यात आले. तेथे पुरुष नव्हता. मुख्य राज्यपथावर एक राणी असून सर्व राज्यकारभार पाहणाऱ्या स्त्रियाच होत्या.
त्या राज्यकारभार अगदी व्यवस्थित चालवीत असत. या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली. त्यांना पाहून राणीला आनंद झाला. दोघांना कनकासनावर बसवले. मग त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली. ती हात जोडून उभी राहिली. हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीला प्रार्थना केली. मारुतीने तिला सांगितले, तू तप केलेस त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषयविलासाचे पूर्ण सुख देईल म्हणून तुला वरदान दिले होते, तोच हा आहे. तर आता याच्यापासून तू आपली इच्छा पूर्ण करून घे. याप्रमाणे तिच्या वचनातून मुक्त झाल्यावर तो वज्रशरीरी मारुती तेथे 3 रात्री राहून पुन्हा सेतुबंध रामेश्वरास आला व रामाच्या चिंतनात रमला. इकडे मच्छिंद्रनाथ विषय उपभोगाच्या सुखात निमग्न होऊन गेला. विनोदापासून व्याकरणापर्यंत सर्व विषयावर तो चर्चा करीत असे. यथाकाळी राणी गर्भवती राहिली. 9 मास भरल्यानंतर प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. त्याचे नाव मीननाथ असे ठेवले. कुरुकुळात जनमेजय राजापासून सातवा पुरुष बृहदवा राजा झाला. तो हस्तिनापुराचे राज्य करीत असता त्याने सोमयाग करण्याचे ठरवले. काही दिवसांनी या सोमयागाला आरंभ केला. सोमयाग एक वर्षभर चालला होता. पूर्वी शंकराच्या तृतीय नेत्राच्या प्रलय अग्नीने मदन जाळला होता. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यात अंतरिक्ष नारायणाने संचार केला होता. तो गर्भ अग्नीने या अग्निकुंडात टाकला. पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील राख घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला, परंतु राखेऐवजी त्यांच्या हाताला तेजपुंज बालक लागले आणि त्याचे रडणेही ऐकू येऊ लागले. हे पाहून त्यांनी त्या मुलाला उचलून राजाला दाखवले. तेव्हा कौसल्येच्या कुशीत रामाला पाहिल्यावर दशरथाला जसा आनंद झाला तसा त्या बालकाला पाहून बृहदवा राजास फार आनंद झाला. त्याला राजाने हातात घेतले व तो त्या बालकाचे प्रेमभराने मुखी घेऊ लागला. त्याचे रूप पाहून हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळाच आहे असे राजाला वाटले. नंतर राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतःपुरात सुलोचना राणीकडे गेला. तिचे रूप देवांगनेसारखे होते. तिच्याकडे पाहिले की ही कुरुकुळाला तारण्यासाठी साक्षात रमा, सरस्वती किंवा पार्वती अवतरली आहे असे वाटे. तिच्यापुढे गंगोदकही मलिन वाटत होते. मुलाला पाहून राणीने राजाजवळ त्याची चौकशी केली. तेव्हा राजाने सांगितले, अग्निनारायणाने हा आपल्यासाठी प्रसाद दिला आहे. मीनकेत हा एक पुत्र तुला आहे, तसाच हा दुसरा होईल. हे ऐकून राणीने त्या बालकास प्रेमाने हृदयाशी धरले. त्यावेळी तिला पान्हा फुटला. मग मोठा उत्सव सुरू झाला. 12व्या दिवशी गावात साखर वाटली व पुष्कळ दानधर्मे केली. सर्वांनी त्या बालकाचे नाव जालिंदर असे ठेवले. पुढे बृहदवा राजाने जालिंदराची मुंज केली. पुढे तो मोठा झाल्यावर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले. लगेच त्याने द्रुमिल प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यास पाठविले.
बरेच दिवस द्रुमिल न दिसल्यामुळे तो कोठे गेला आहे म्हणून जालिंदराने आईला विचारले. तेव्हा ती म्हणाली, तुझ्या वडिलांनी तुला पत्नी शोधण्यासाठी त्याला व पुरोहिताला पाठवले आहे. हे ऐकून जालिंदरनाथाने आईला बायको कशी असते म्हणून विचारले. त्यावर तिने माझ्यासारखी बायको असते असे सांगितले. ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळायला गेल्यावर आपल्या मित्रांना विचारले, अरे माझे आई बाबा मला बायको करून देणार आहेत, पण ती कशासाठी करतात हे तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा. त्याचा हा प्रश्न ऐकून त्याच्या मित्रांना त्याच्या अज्ञानाचे फार आश्चर्य वाटले. त्यांनी मिस्कलपणे हसून सर्व स्पष्ट करून सांगितले. ते ऐकून तो मनात विचार करू लागला की हे जग फार अधम आहे. जेथून उत्पन्न व्हायचे तिथेच हे रमतात. मग आपण ही गोष्ट वर्ज्य करावी व मातेला कांतेसमान मानणे योग्य नाही असे मनात येऊन तो अरण्यात निघाला. गावाच्या सीमेवर रक्षक होते. त्यांनी त्याला पाहिले, पण तो राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्याला कोठे जातोस म्हणून हटकले नाही. पण समय सूचकता म्हणून एक जासूद पाठवून त्यांनी ही गोष्ट राजाच्या कानावर घातली. ते ऐकताच राजा घाबरून धावत आला व अरण्यात शोध करू लागला. जालंधर फार चपळ होता. एका पर्वताच्या कडेकडेने तो उत्तरेकडे गेला. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक राजपुत्राच्या शोधात फिरत होते, परंतु त्या सर्वांची निराशा झाली. सर्व मंडळी परत आली. मुलाच्या वियोगाने राजाराणीला अतिशय दुःख झाले. ती उभयंता मुलाच्या बाललीलांच्या आठवणीने एकसारखी व्याकुळ होऊन शोक करू लागली. इकडे जालिंदरनाथ अरण्यात झोपला असता रात्री वणवा पेटला. तो अग्नी अगदी जालिंदरनाथाच्या जवळ आला. अग्नीने आपल्या मुलास ओळखले. त्याला चांगल्या योग्य ठिकाणी सोडले व हा अशा स्थितीत येथे कसा आला म्हणून तो विचारात पडला. मग अग्नीने प्रकट होऊन त्याला जागे केले आणि प्रेमाने मांडीवर बसून येथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा तू कोण आहेस असे जालिंदराने अग्नीला विचारले. त्यावर अग्नी म्हणाला, मी वैश्वानर. मी तुझी आई व बाप आहे. मला अग्नी म्हणतात. हे ऐकून तू माझी आई व बाप कसा म्हणून त्याने अग्नीस विचारल्यावर अग्नीने सगळी जन्मकथा त्याला सांगितली. श्री नवनाथ कथासार अध्याय 11 समाप्त होत आहे.